सीटें चाहे जितनी भी हो, बनेगी तो modi सरकार. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, जसं की लोकसभेचे रिझल्ट हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लोकसभेच्या रिझल्टमध्ये काय झालं आहे की कोणत्याही पार्टीला सिंगल मेजॉरिटीची सरकार कोणाचीही बनण्याच्या मार्गावरती नाही आहे. पण सगळ्यात मोठी पार्टी म्हणून BJP 240 या सीटावरती येऊन अटकली आहे. तर BJPचे 240 मेंबर ऑफ पार्लमेंट्स निवडून आलेत मित्र. आता BJPला सगळ्यात मोठा धक्का बसला आहे तो बेंगॉल, महाराष्ट्र, then UP, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे UP, then Rajasthan. राजस्थानमध्ये BJPचे जवळपास 11 कॅन्डिडेट्स कमी झाले मागच्या वेळेसपेक्षा. आणि हरियाणामध्ये पण सुद्धा BJPचे 5 सीट्सचा लॉस झाला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेस 24 सीट्स BJPच्या होत्या, तर यावेळेस त्या 24वरनं घटून 9 एवढ्या आल्या आहेत. म्हणजे जवळपास 15 सीट्सचं नुकसान, 16 सीट्सचं नुकसान इथे पण झालं आहे मित्रांनो. तर एवढं मोठ्या लॉस होण्याचे कारणं वगैरे हे सगळं आपलं विश्लेषण एक एक स्टेटचं मी तुमच्यासमोर करणार आहे. पण मित्रांनो, कोणत्याही हालतीमध्ये सरकार BJPचं बनेल असं मी का म्हणतो, तर त्याच्यासाठी तुम्हाला थोडीशी आकडेवारी समजून घेणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिले बघू आपण BJP म्हणजेच NDA गठबंधनाजवळ 292 सीट्स आहेत मित्रांनो. 292 सीट्स NDA गठबंधनाजवळ आहे. त्याच्यातले 2 मेजर पार्टनर्स आहेत. 16 सीट्स ह्या चंद्रबाबू नायडूकडे आहे आणि त्यातल्या 12 सीट्स ह्या नितीश कुमार यांच्याकडे आहेत. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे प्रश्न उठत आहेत इंडियामध्ये की बाबा सरकार मोदींचं बनेल की नाही बनेल, आणि बनेल तर किती दिवस टिकेल, टिकलं तर मग ह्यांच्या डिमांड्स काय राहतील, modi हे कमजोर पंतप्रधान तर होतील नाही ना, याचं सगळ्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एक तर BJPची स्वतःच्या बळावरती 272 सीट्स न येणं. दुसरी गोष्ट म्हणजे BJP सत्तेपासून जवळपास 30 सीट्स, 32 सीट्स स्वतःपासून दूर राहणं. तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचे दोन जे NDA partners आहेत त्यातले एक नाव आहे चंद्रबाबू नायडू आणि दुसरं नाव आहे नितीश कुमार. मित्रांनो, आता एक असतं भरोसे की मैं सल्ला देती है. आता याच्यामध्ये कसं आहे, नितीश कुमार यांचा ट्रॅक रेकॉर्ड जर आपण बघितला तर नितीश कुमार हे फ्लिपर समजले जातात, म्हणजे पलटू राम पलटू चाचा, जे काही विश्लेषण तुम्हाला त्यांच्याबद्दल लावायचे आहे ॲडजेक्टिव्ह ते तुम्ही त्यांच्याबद्दल लावू शकता. नितीश कुमार आत्तापर्यंत किती वेळ पलटले हे तुम्हाला मी याच्या आधी सांगितलं आहे. आता चंद्रबाबू नायडूचा पण इतिहास तसाच आहे. चंद्रबाबू नायडू 2004पर्यंत म्हणजे 1999मध्ये पण ते NDAचे कन्व्हेनर होते. खूप जास्त पॉवर होती. त्यांनी स्वतःचा बालयोगी नावाचे स्पीकर त्यांनी बनवले होते अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये. पण मित्रांनो, प्रॉब्लेम काय, there is a fundamental difference between the Atal Bihari Vajpayee and Narendra Modi. Atal Bihari Vajpayee यांना गठबंधनाच्या सरकारमध्ये काम करणं, सगळ्यांना सोबत घेऊन चालणं हे खूप चांगल्यारीत्या जमत होतं. आणि त्या उलट modi, आता मोदींचा हा गुण आजपर्यंत बाहेर आला नाही आहे. कारण की मित्रांनो, नरेंद्र modi हे चीफ मिनिस्टर जेव्हा मुख्यमंत्री होते गुजरातचे, तेव्हा पण त्यांना ॲब्सोल्यूट मेजॉरिटी या स्टेटमध्ये होती. जेव्हा दोन वेळेस इंडियामध्ये पंतप्रधान म्हणले भारतामध्ये 2014ला, 2019ला, 19ला, तरी पण त्यांच्याजवळ ॲब्सोल्यूट मेजॉरिटी स्वतःच्या मतावरती, स्वतःच्या ताकदीवरती त्यांच्याजवळ बहुमत होतं, तर त्यांना कोणत्याही NDA पार्टनरची गरज भासत नव्हती कोणत्याही बिल पास करण्यासाठी किंवा काही. हां, राज्यसभेमध्ये वेगवेगळ्या वेळेस त्यांना गरज भासल्या आणि त्यांनी सपोर्ट्स म्हणजे वेगवेगळ्या पार्टीच्या सपोर्ट्सनी वगैरे ह्या गोष्टी गरजा पूर्णसुद्धा केल्या. पण यावेळेस कंडिशन वेगळी आहे मित्रांनो. चंद्रबाबू नायडूचा इतिहास आहे की चंद्रबाबू नायडूंनी 1999मध्ये सपोर्ट केला, स्वतःचा त्यांनी स्पीकर बनवून घेतला आणि त्यानंतर 2004मध्ये जसं अटल बिहारी वाजपेयी यांचा पराभव झाला तसं त्यांनी BJPला सोडलं. परत तुम्हाला हे माहिती असेल 2014 ते 2019, 2014मध्ये मोदीजींना सगळ्यात आधी सपोर्ट करणारे चंद्रबाबू नायडूच होते. पण 2018मध्ये जेव्हा त्यांना पराभवाचे सावट आंध्र प्रदेशमध्ये पराभवाचे सावट त्यांच्यावरती दिसू लागले, तेव्हा त्यांनी परत NDAला सोड चिठ्ठी देऊन इंडिया गठबंधनामध्ये गेले आणि नरेंद्र मोदींना टेररिस्ट म्हणण्यापर्यंत त्यांनी मजल मारली. तर मित्रांनो, हा जो द्वेष आहे म्हणजे कसं असतं, दोन मुख्यमंत्री जेव्हा एका राज्यातून निघतात आणि एक मुख्यमंत्री पंतप्रधान बनतो आणि दुसरा मुख्यमंत्री त्याला सपोर्टिंग रोल म्हणून प्ले करत असतो, तो हा जो हेट्रेड किंवा ही जी मनामध्ये जलसी राहते ही भरपूर वेळेस आडवी येते मित्रांनो. आता आकडे असे फसलेच की परत चंद्रबाबू नायडू हे BJPचे कन्व्हेअर झालेत, तर त्यांनी दोन महत्त्वाच्या पोस्ट BJPच्या जवळ मागितल्या. एक म्हणजे NDAचं कन्व्हेअर आणि सेकंड म्हणजे परत स्पीकर. तर मित्रांनो, मी परत सांगतोय तुम्हाला की स्पीकर BJPने कोणत्याही हालतीत त्यांना देऊ नये, कारण की लोकसभेमध्ये बहुमत सिद्ध करणं असो किंवा कॅन्डिडेट्सचं व्हॅलिडिटी इनव्हॅलिडिटी करणं असो, ह्या सगळ्या पॉवर्स राहतात लोकसभेत स्पीकरच्या हातात, ज्या चॅलेंज होऊ शकत नाही बाहेरसुद्धा. तर BJPला समोर म्हणजे 32 सीट्स कमी आहे, जर BJPने मागे पुढे जर 272 करण्याचा प्रयत्न केला तर त्या सीट्स BJPला मिळवण्यासाठी स्पीकर्स त्यांचा हवा की जेणेकरून तशा प्रकारचे निर्णय त्यांना तिथे घेता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे नितीश कुमार, नितीश कुमारच्या 12 सीट्स आहेत मित्रांनो, तर 292मधनं जर 12 गेले तर राहतात 280 सीट्स मित्रांनो. आता 280 सीट्स आपण असं समजू की नितीश कुमार हे कधीही पलटू शकतात, सकाळी उठून त्यांना परत पंतप्रधान पदाचे स्वप्न येऊ शकते किंवा इंडिया गठबंधन जे आहे लालू तेजस्वी नितीश, लालू तेजस्वी सोनिया गांधी हे त्यांना ऑफर देऊ शकतात की पंतप्रधान तुम्ही बना आणि आमच्याकडे या. काँग्रेसचा इतिहास आहे मित्रांनो, काँग्रेसनी चरणसिंगला सुद्धा पाठिंबा देऊन काही दिवसात त्यांचं सरकार पाडलं होतं. तर काँग्रेस तशीच करते, काँग्रेसचं कॅरेक्टरच तसं आहे की काँग्रेस नेहमी सपोर्ट करते, पण काँग्रेसमध्येच पाठिंबा वापस घेते आणि परत सरकार पाडते आणि परत रिइलेक्शनला जाण्यासाठी पूर्ण देशाला प्रवृत्त करते. आता NDA म्हणजेच BJPचा ट्रॅक रेकॉर्ड आपल्या गठबंधन साथींबाबतीत खूप चांगला आहे मित्रांनो. त्यांनी ज्या ज्या गठबंधनला सोबत घेतलं, ज्या ज्या साथींना सोबत घेतलं त्यांना वाढण्याचा त्यांनी पुरेपूर मोका याआधी पण दिलेला आहे. महाराष्ट्रात बघा तुम्ही, एकनाथ शिंदे यांना सोबत घेतलं तर एकनाथ शिंदे आता सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे. त्यानंतर अजित पवारला सोबत घेतलं तर अजित पवार जे गरज नसताना सुद्धा अजित पवार आज मुख्यमंत्री, अर्थमंत्री आहेत महाराष्ट्र कॅबिनेटमध्ये आणि त्यांचे 10 मंत्रीसुद्धा आहेत. आता ही गोष्ट वेगळी आहे की ते महाराष्ट्राच्या BJP NDA गठबंधनमध्ये किती दिवस टिकेल ही गोष्ट नंतरचा विषय झाला मित्रांनो.
तर मी सांगत होतो की नितीश कुमारच्या सीट्स वगळल्यानंतर NDA जवळ 280 सीट्स उरतात. आता ह्या 280 सीट्समधनं जर आपण चंद्रबाबू नायडूच्या 16 सीट्स काढल्या मित्रांनो, तर 264वरती आकडा येतो. 264वरती आकडा आल्यानंतर तरी बहुमतापासून NDA हे 8 सीट्स दूर राहते, म्हणजे 264 सीट्स NDA जवळ उरतात मित्रांनो. आता अमित शहा हे शांत बसणारे व्यक्तिमत्व नाही. अमित शहा आणि मोदी यांना ही तर खीज आलीच आहे आणि हे तर माहिती पडलं आहे की जोपर्यंत आपण बहुमताच्या आकड्याजवळ राहणार नाही तोपर्यंत आपण सरकार इंडिपेंडेंटली चालू शकणार नाही. आपल्या प्रत्येक गोष्टीला यांच्या समोर जावं लागेल, यांचं ऐकावं लागेल, यांचं प्रेशर ब्लॅकमेल फील करावं लागेल. तर मित्रांनो 264 अमित शहा यांनी 10 अपक्षांना आपल्याकडे वळवलं आहे. तर 10 अपक्ष आणि 264 सीट्स मिळून होतात 274 मित्रांनो, म्हणजेच बहुमतापेक्षा 2 जास्त. म्हणजे यदा कदाचित जर चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी दगा दिला तर BJPजवळ तरीसुद्धा 274 सीट्स उरतात, म्हणजे 10 इंडिपेंडंट आणि 272, 240 त्यांच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या 7 सीट्स, RLDच्या राष्ट्रीय लोकदल यांच्या 2 सीट्स, चिराग पासवान यांच्या 5 सीट्स आणि बाकीच्यांच्या 1 1 2 2 ज्या आहेत तशा प्रकारच्या सीट्स त्यांच्याजवळ उरतात मित्रांनो. तर बहुमत तर BJPचं येईल हे तर नक्की, सरकार BJPचे येईल हे पण नक्की, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनतील हे पण नक्की मित्रांनो. आता आपल्याला फक्त हा विचार करायचा आहे की येणाऱ्या 6 महिन्यामध्ये BJPला कुठल्याही प्रकारचा प्रयत्न करून 272 या आकड्यापर्यंत पोहोचायचा आहे. कालच तुम्ही ऐकलं असेल की अमित शहा यांनी UPचे जे akhilesh yadavचे 37 मेंबर ऑफ पार्लमेंट्स निवडून आलेत आणि काँग्रेसचे 7 असे 43 कॅन्डिडेट्स जवळपास इंडिया गठबंधनाचे निवडून आले. आणि हे अनबिलिव्हेबल आहे मित्रांनो, कोणी पण UPमध्ये इमॅजिन पण नव्हते करू शकले. प्रदीप गुप्ता म्हणजे माझ्यासारखा विश्लेषक, तर मी खूप छोटा विश्लेषक आहे, खूप छोट्या डेटावरती काम करतो, लोकांशी बोलून एक सॅम्पल कलेक्ट करतो आणि त्याच्यातून एक हवा कुठे वाहत आहे याचा प्रयत्न करतो जाणण्याचा. पण प्रदीप गुप्तासारखे जे पोल विश्लेषक आहेत ज्यांचे 94% त्यांचा स्ट्राईक रेट आहे की त्यांचं 94% वेळेस पोल हे खरे ठरतात, एक्झिट पोल वगैरे, ते सुद्धा कॅमेऱ्यावरती रडले मित्रांनो. तर मला पण खूप कालपासून म्हणजे मी तुमची खरंच माफी मागतो की मी दिलेले प्रेडिक्शन्स चुकले, पर्टिक्युलरली इन महाराष्ट्र, की मी महाराष्ट्रामध्ये म्हटलं होतं 32 सीट्स, पण ज्या प्रकारचं MMMD, M cube D म्हणजेच मनोज जरांगे, मराठा, मुस्लिम अँड अदर्स, ठीक आहे, अशा प्रकारचं जे कॉम्बिनेशन बनलं ते कॉम्बिनेशन इतकं सॉलिड होतं मित्रांनो की तिथे वोट कॉन्सॉलिडेशन झालं. म्हणजे BJPचं वोट शेअर मागच्या वेळेस जेवढं होतं तेवढंच वोट शेअर यावेळेस सुद्धा आहे. मुंबईमध्ये त्यांना 2 लाख मतं अतिरिक्त पडलेत, बट जे बांगलादेशी मुस्लिम्स राहतात महाराष्ट्रामध्ये म्हणजेच मुंबईमध्ये, त्यांचा सगळ्यात मोठा नेता जर आता कोणता असेल तर तो असेल उद्धव ठाकरे. त्यामुळे भरघोस मतदान आणि मस्जिदीतून निघणारे फतवे यांच्यामुळे भरघोस मतदान हे महाविकास आघाडीच्या बाजूने झालं आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण बाजू फिरली. आणि NDA गठबंधन म्हणजेच BJP, Shiv Sena आणि अजितदादा पवार यांचे एकंदरीत 16 मेंबर्स हे निवडून आले. आता मित्रांनो एवढे मेंबर्स निवडून आल्यानंतर हे तर मेंबर्स पुढे जाणार नाही. त्यात अजितदादा पवारांची जे सुनील तटकरे यांची एक सीट आहे, तर सुनील तटकरे असं समजा की जाऊ शकतात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडे. तर मित्रांनो, इथे एक प्रॉब्लेम असा आहे की 272 सीट्स BJPला घ्यावंच लागेल. काल जशा न्यूज ऐकली त्यानुसार 18 कॅन्डिडेट्स जे आहेत member of parliament from UP Samajwadi पार्टीचे, ते BJPकडे वळवण्यासाठी अमित शहा यांचा प्रयत्न सुरू आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, BJPमध्ये आता मतलब लक्षणीय असे बदल घडवले जातील, रॅडिकल चेंजेस हे BJPमध्ये घडवून आणावं लागेल, जेणेकरून हा पक्ष परत ट्रॅकवर येईल. त्यांना परत स्वतःला रिइन्व्हेंट करावं लागेल की कशा प्रकारे चुका झाल्या आणि अशा कोणत्या चुका झाल्या जेणेकरून एवढं मतदान हे हिंदी पट्ट्यामध्ये जो त्यांचा स्ट्रॉंग होल्ड समजला जातो त्याच्यावरती एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर 18 सीट्स जर त्या पकडल्या मित्रांनो, 18 सीट्स हे तर गोळा करतील, कमीत कमी 20 सीट्स BJP आपल्या बळावरती गोळा करेल. तर 240 प्लस 20 हे होतात मित्रांनो 260 सीट्स. 260 सीट्स नंतर BJPचे जे छोटे घटकपक्ष आहेत जे बाजूला जाण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, जसं की एकनाथ शिंदे यांची शिवसेना ज्याचे 7 खासदार आहेत, त्यानंतर चिराग पासवान यांचे 12 आहेत. तर हे दोघं मिळून 3 पार्ट्या मिळूनच 272 पर्यंत येणाऱ्या 3 महिन्यात जातील. पण मित्रांनो, त्याच्यासाठी मी परत परत सांगतोय तुम्हाला, स्पीकर हे पद महत्त्वाचं आहे. आज रोजी एकनाथ चंद्रबाबू नायडूसुद्धा आणि नितीश कुमारसुद्धा NDA सोडून जाण्याच्या परिस्थितीमध्ये नाही, कारण की चंद्रबाबू नायडू यांच्या राष्ट्रीय अपेक्षा मित्रांनो ना 1999मध्ये होत्या, ना 2014मध्ये होत्या, ना 2024मध्ये आहेत. त्यांना त्यांचं राज्य चालवायचं. आणि चंद्रबाबू नायडूंबद्दल एक गोष्ट खूप खासियत आहे मित्रांनो, विशेषतः जोपर्यंत गठबंधनमध्ये असतात, जोपर्यंत सरकार जात नाही तोपर्यंत कमीत कमी गठबंधनमध्ये राहतात. बट प्रेशर पॉलिटिक्स, त्यांचं एक पॉवर सेंटर स्वतःचं तयार होतं. आता हे अपोजिशन पार्टीज जे ED, CBI यांच्या रेड पडल्यानंतर त्या नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूकडे पळतील, ते त्यांच्या BJPवरती प्रेशर आणण्याचा प्रयत्न करेल. तर BJP हे कशा प्रकारे हँडल गोष्टी करते आणि BJP एक नवीन ऑप्शन स्वतःसाठी उघडू शकतो, तो म्हणजे DMK. गेल्या 10 वर्षांपासून मित्रांनो DMKचा राष्ट्रीय राजकारणात से काहीच नाही आहे. परत EDच्या केसेस, CBIच्या केसेस ह्या खूप मागे मोठ्या प्रमाणावरती मागे लागल्या. अण्णामलाईसारखा एक हुशार नेता त्यांच्या मागे हात धुवून लागला मित्रांनो. मित्रांनो, चिंता या गोष्टीची वाटते की अमृतपालसारखा खालिस्तानी व्यक्ती हा election जिंकतो, पण एक ex retired IPS officer जे प्रचंड हुशार IIM IIT आहे तो इंडियामध्ये election हारतो. म्हणजे आपण कुठल्या प्रकारच्या प्रवृत्तीला आपण प्राधान्य देतोय हे आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आता याच्यावरती विचार, डेमोक्रेसी गिमोक्रेसी या गोष्टी खूप बोलायला इझी असतात की पीपल्स ओपिनियन वगैरे, पण पीपल ओपिनियन बनवतात तर ते चुकीचंही असू शकतं मित्रांनो. पीपल ओपिनियन बनवतात हे चुकीचं असू शकतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनेकदा म्हटले होते की ज्यांच्या मागे बहुमत आहे ते व्यक्ती बरोबरच असतील असं गरजेचं नाही. तसं जर नसतं तर बाहुबली, रेपिस्ट, परत क्रिमिनल माइंडसेटचे लोक हे मेंबर ऑफ पार्लमेंट कधीच बनले नसते. समाज हा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आता तर समाज असा झाला आहे की जो जास्त फुकट देईल त्याच्या बाजूनी समाज वळतो. UPमध्ये पण ॲक्च्युली तेच झालं की प्रत्येक घरामध्ये 8,500 रुपये पुढच्या महिन्यापासून देऊ अशा पर्च्या सपाच्या कॅन्डिडेट्सनी वाटल्या आणि त्याचा प्रभाव एवढा झाला की BJPच्या अगेन्स्टमध्ये हिंदू लोकांनी तर वोट केलंच, पण मुस्लिमसुद्धा हिंदूंनीच निवडून आणले. आता तुम्ही हे नाही म्हणू शकत की BJPचा प्रभाव तिथे कमी होता, की BJP विरुद्ध रिझल्ट होते, की BJPने डेव्हलपमेंट केलं नाही. मोठ्या प्रमाणावरती डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट हे उत्तर प्रदेशमध्ये yogi adityanath यांच्या नेतृत्वाखाली चालवण्यात आले. मोठ्या प्रमाणावरती लॉ अँड ऑर्डर ठीक करण्यात आली. प्रत्येक घरोघरी राशन, पाणी, बिजली पोहोचवण्याचं काम हे UP सरकारने केलं. पण त्यानंतर सुद्धा असे परिणाम जर येत असेल मित्रांनो, तर खरंच महाराष्ट्रात किंवा पूर्ण भारतामध्ये विकासाच्या मुद्द्यावरती election होतं का हे आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आज तरी तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगू शकते की सरकार तर बनेल आणि modi तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील. फक्त हे सरकार चालेल किती दिवस हे प्रेडिक्ट करणं कठीण आहे मित्रांनो, की BJP 5 वर्ष चालवेल की 2-3 वर्ष चांगलं काम करून परत मॅन्डेटसाठी, मोठ्या मॅन्डेटसाठी समोर जाईल, ते हे आपल्याला पाहावं लागेल मित्रांनो. तोवर आपण प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.